येतील पण मी वाट बघणार आहे जेव्हा त्याची पहिली रेकॉर्डिंग येईल त्यावेळेस मी काय देतोय काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे आज एक बऱ्याच रेकॉर्डिंग येईल त्यातले मी काही रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवायचा तुम्हाला देणार आहे आणि मित्र म्हणायचं लोकसभेच्या टायमाचा विषय काढायचा त्याच्यानंतर मित्र म्हणून मी फोन केला म्हणायचं ह्या दोन तीन सगळ्या गोष्टीवर मी सविस्तर सांगणार आहे तर सर्वप्रथम मला लोकसभेबाबत सांगायचंय लोकसभेत असल किंवा विधानसभा असेल कुठली निवडणूक असेल कुणालाही लोकसभेत किंवा कुणालाही लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार आहे तो तसाच मला पण आहे मी फॉर्म भरला शेवटचा दिवस होता कुणाला सांगता आलं नाही वेळ कमी होता मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे रेडी होते सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते सगळे डॉक्युमेंट असल्यामुळे दोन अडीच तासात फॉर्म भरला आणि त्याच्याही अगोदर आम्हाला अशी माहिती मिळाली होती की तत्कालीन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला तुम्ही मॅनेज करून उमेदवारी आणणार आहे म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत्या म्हणून आम्ही एक तो एक आम्ही काही लोकांनी ठरवून आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर आम्ही मनोजदाला संपर्क केला मनोज रात्री आम्हाला सांगितलं माघार घ्यायची समाजाने सांगितलं माघार घ्यायची समाजाच्या भूमिकेच्या पुढे मी जाऊ शकत नाही म्हणून मी ती माघार घेतली मी तुझ्यासारख्याच्या जर आमिषाला बळी पडलो असतो तर पंचवीस कोटी रुपये आणि आमदारकी विधान परिषदेचं बीडचं तिकीट किंवा विधान परिषदेच्या आमदारकीचं जे तू आमिष दाखवलं होतंस त्याला मी बळी पडलो असतो परंतु या सगळ्याच्या पुढे मी मला मराठा समाज आणि मनोज दादा त्यावेळेस जवळचे वाटले म्हणून मी लाख मारले या सगळ्या तुझ्या ऑफरवर जर मी तुझा खरा मित्र असतो तर मी तुझी ती ऑफर स्वीकारली असती जर मी स्वार्थी असतो तर तुझ्या त्या सगळ्या गोष्टीला मी पाठिंबा दिला असता परंतु त्यावेळेस तर संतोष संतोषांनाचं प्रकरण घडलेलं नव्हतं लोकशाही मला अधिकार आहे मी फॉर्म भरला त्याच्यानंतर तुझा फोन आला मला त्याच्यानंतर मी मनोजदाचा फोन आल्यानंतर मी फोन बंद केला त्याच्यानंतर तू माझ्या भावाला फोन केला आणि त्याला काय निरोप दिला ते सुद्धा मी तुम्हाला ऐकून इथं पण मला त्या खोलात जायचं नव्हतं परंतु जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा मित्र म्हणायचा आणि जाणून बुजून संभ्रम करून तू एक समाजात वातावरण दूषित करायचं असा माझ्याबद्दल कलुषित करायचा तो प्रयत्न केला त्याच्यामुळं मला हे सांगायचंय ज्यावेळेस तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे सगळे रेकॉर्ड घेऊन यावे मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली तर हा माझे वाट बघत होता बारा बांगरला विचारा बारा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका हे दोघं कशा रात्री किती वाजता आणते तिथं अचानक आणि मला बारा बांगरने अचानक आधी बोलवलं नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बारा बांगर सांगत त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचं त्यांचा काही वाद नव्हता परंतु आमचं भांडण खरंच त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं मराठा ओबीसी वाद सुरू झाला त्यांनी सुरू केला आरक्षणाला पन्नास टक्केच्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला तोपर्यंत जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होतं आम्ही पत्रकारितात मी आहे संपादक होतो त्याच्यामुळं त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात जाहिराती दिल्या जातात वेळ वार्षिक पॅकेज असतात निवडणुकीचे पॅकेज असतात सगळं असतं तशाच पद्धतीनं आम्हाला हे पॅकेज काही दिल्या असतील त्यांनी पेपरला पण तो उद्या सांगेल मी ह्याला इलेक्शनसाठी एवढे पैसे दिले तेवढे असं हे संभ्रम करेल म्हणून मी हा मुद्दामूल्य करतोय पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिंदा नाही पंचवीस कोटीची ऑफर नाकारणारा मी त्याच्यामुळं लोकसभेतलं जे सांगितलं ना अर्धसत्य सांगून संभ्रम निर्माण केला म्हणून मला हे सांगायचंय तुझा माणूस इथं काय काय घेऊन आला होता आणि आम्ही कसं मनोजादानी सांगितल्यानंतर त्याला वापस पाठवलं त्याच्यामुळं मा तुला माझा राग आला तुझ्यापेक्षा तुझ्या त्या आकाला राग आला आणि त्यांनी माझी थेट मला संतोष भाईनंतर माझाच नंबर लावल्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आणि बाकी बऱ्याच गोष्टी मला तिथं सांगितलेल्या आहेत परंतु मला ठीक आहे मी समाजासाठी शहीद व्हायला मरायला सुद्धा तयार आहे परंतु असला मित्र म्हणायचा आणि अशा पाठीत खंजील उपसायचे यापेक्षा असल्या मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा या पद्धतीचं मला सांगायचंय तू सांगितलं लोकसभेत कसा फॉर्म भरला का माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या चळवळीत काम करणाऱ्या अधिक कार्यकर्त्यांनी फॉर्म भरून आहे का तुमचाच मोठ्या प्रस्थापित घराण्यातल्या आणि मोठ्या लोकांना पैशावाल्या लोकांचा अधिकार आहे का मला अधिकार नाही का फॉर्म भरायचा फॉर्म भरल्यानंतर तुझा फोन आला अजून मनोज दादाचे फोन आले फोन घेतले मी माझ्या त्यावेळेस समाजाची भावना ओळखली माझ्या समाजाने मला सांगितलं मनोजदाने सांगितलं आपल्याला प्रत्येक वेळी आपण यांना मदत करतो यांना प्रत्येक वेळ यांच्या गावात मराठाच्या उमेदवाराला बघा चार चार पाच पाच मतं असतात एक एक आपल्याचे तरी आम्ही काय बोलू नाही ह्यावेळेस मराठा समाज एक झाला समाजाने एक उमेदवार ठरवला केलं त्याला मदत त्याच्यामुळे त्याचा राग धरून जर तुझा तो आका मला संपवणार असेल आणि हे तुला माहीत झाल्यानंतरही तू माझ्या काहीच बोलला नसतील लोकाला त्यालाही समज दिली नसतील तर तुझा त्यात सहभाग आहे की काय किंवा तुलाच ते माझ्याबद्दल राग आहे की काय आणि म्हणून ते डुकरासारखं ओढून घेतो असं वक्तव्य केलंय काय असं मला वाटायला लागलं आणि तुझ्याच त्या माणसाने ते सांगितलंय मला तू सांगितलं त्या सभेचा दिवशी फोन आला ठीक आहे त्याचं अर्धसत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला तुझे चार पाच लोक तिथं आले माझ्याकडे आले त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय मराठा ओपीशी वाद लागतोय ठीक आहे ते जी आरला विरोध करायला म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो परंतु काही घडामोडी घडल्या कोर्टातला निर्णय आम्हाला तर आला नाही राज्यपालां काढला आला नाही म्हणून आम्ही तिथं माघार घ्यायचं ठरवलं तुझ्या मान्यवर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही पण तुझे, तुझे, तुझे लोक आले आणि सांगितलं काही चार लोक समाजातले आले त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप डोकाला होतंय त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका त्या सभेत करू नका पण तिथं जे तू तू आणि तुझ्या लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं सुतोय बॉम्ब टाकून तिथं मला बॉम्बस्फोटाच्या कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता कुणी केला होता हे त्यांनी उत्तर द्यावं तिथं भुजबळ सुद्धा बोललेत की बॉम्ब घेऊन येणार आहेत लोक म्हणजे तिथं जाणार टाकणार आणि मला त्यात आडवायचं असा प्रयत्न कुणी केला या सुद्धा या मित्र म्हणणाऱ्यांनी उत्तर द्यावं मी फोन केला पण कधी केला ते लोक सगळे म्हणत होते आमच्या फोनून एक मिनिटं बोला ते येणार आहेत ओबीसीचा ना आमचा वाद नको आपल्याला जिल्ह्यात तुमच्या हिसाब आहेत आमच्या हिसाब आहेत तुम्ही जर आज तिथं तर आमच्या लोक तुमच्या सभेत बंद करते आणि हा वाद तर थांबला पाहिजे असं प्रतिष्ठित चार लोक म्हणल्यामुळं ते फोन लावत होते त्याच्यापेक्षा मी फोन लावला माझ्या फोनून कारण त्याच्या फोनून रेकॉर्डिंग करण्यापेक्षा म्हणजे माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झाली बरी मी फोन लावला पण मी काय त्याला तुझ्यामध्ये माघार घेतोय किंवा असलं काही सांगितलेलं नाही पण मग तिथंही संभ्रम करायचा मी फक्त भूमिका मराठी आणि कोर्टातले निर्णय वेळेवर झाले नाही त्या गोष्टी आम्ही तिथं माघार घेतली पण त्याचंही तू भांडवल केलंस तू सांगतो मित्र अरे मित्र तू ना अगोदर पण ज्या वेळेस मित्राने मला मी गेट ऑफ इंडियाला आंदोलनाच्या अगोदर चार पाच महिने एक कार्यक्रम घेतला होता मुख्यमंत्री महोदयांचा साहेब मुख्यमंत्री सा। सा, होते त्यावेळेस मी ते कार्यक्रम झाल्यानंतर माझ्या भागातले विकासाचे काम लोक भेटले बाबा म्हणले आपल्या भागात तुमचे एवढे संबंध आहेत विकासाचे कामं काही करा मी शिंदेसाहेबांचे एनडॉर्समेंट आणला एक चाळीस पन्नास कोटीच्या कामावर त्या तिथल्या जिल्हा परिषदचं काही पर्यटन क्षेत्र आहे तिथलं आमचं सुंब्याचं असेल कोळीचा देवा असेल तिथं माझ्या गावातलं होतं नागनाथ महाराजांचं होतं ते जिल्हा परिषदला तुझ्या त्या आकाने अडवलं टक्केवारी सुद्धा देऊन दिलं नाही म्हणजे मी मराठा समाजाचं काम करतोय मराठा समाजासाठी करतो म्हणून तुझ्या त्या आकानं माझं ते काम सुद्धा अडवलं मी साठी शिंदे साहेबांनी मला इन्व्हेस्टमेंट देताना तुझ्या त्या आकानं टक्केवारी देत असताना सुद्धा माझं ते काम अडवलं मग त्यावेळेस तुला मित्र दिसला नाही का आज अडचणीत आल्यानंतर मित्र हे म्हणतो त्या दिवशी बंजारा समाजाच्या तिथं सुद्धा आम्ही व्यस्तित आहे म्हणताना मित्र दिसतो पण ज्या वेळेस तू संतोष भाई आला अत्यंत तुझ्या लोकांनी क्रूरपणे मारल आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाला तू ओबीसीतल्या आरक्षणाला विरोध केला त्या दिवशी तुझी माझी मैत्री संपली तिथं मी फुल्ली मारलेली आणि तुझ्या मैत्रीपेक्षा मला माझा समाज खोर गरीब आणि गरजवंत मराठा महत्त्वाचा वाटतो त्यामुळे त्यावेळेसपासून मी तुझी मैत्री तोडलेली पण आज मुद्दाम आज तुला मैत्रीचे उभारे फुटत असताना जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा आहे तुला मनोज दादा बद्दल आणि माझ्याबद्दल तुझ्या काय भावना आहेत त्या लोकांनी सांगितल्या तुमच्या समोर आलंय काय येणार आहे पण मला सांगायचंय तू जर मित्र म्हणतो आणि अशा काड्या करायच्या अंधारातून चुकीचं तुझ्या लोकांनी करत असताना तुझ्या लोकांना थांबवायचं नाही हा कुठला न्याय आणि मित्र म्हणायचं मग तिकड मी संतोष भाई याच्या प्रकरणात लक्ष दिलं मी तिथं गेलो मनोज दादाला आम्ही सगळे गेलो त्या महादेव मुंडे भाई याच्या तिथं गेलो लगेच तुझे लोक येऊन आम्हाला म्हणणार तुम्ही असं करू नका आम्ही पण असं करू तसं करू म्हणजे आम्हाला धमक्या द्यायच्या तुझ्या लोकांनी त्या लोकांना का आवडलं नाही संपादताईच्या प्रकरणात आम्ही लक्ष दिलं तिथं सुद्धा तू अशा पद्धतीने करायचं मग हे असला मित्र काय कामाचा जो आपल्या या संतोष भाई याच्या घरी गेला असताना तर तुला मी मित्र म्हणला असतं त्या लेकराच्या आसू पुसले असते ना तर तुला मित्र म्हणलं असतं त्या महादेव भाईया तुझ्या घराच्या जवळच चार पाचशे मीटरवर त्याच्या लेकराचे जर हाल बघितले ना त्याच्या लेकराच्या अवस्था बघून त्यांचे डोळे पुसले असते ना त्यांना न्याय दिला असताना तुला मित्र म्हटलं असतं जर तू संतोष भाई या देशमुखांच्या आरोपीला फाशी द्या म्हणला असताना आणि त्याच्यासाठी आंदोलनात उतरला असताना तर तुला मित्र म्हणलं असतं परंतु तू मित्र म्हणण्याच्या आणि त्या सगळ्या प्रक्रियेच्या पुढे गेला त्यामुळे तू माझा मित्र नाही कृपा करून मला मित्र म्हणून माझ्या समाजात बदनाम करून माझ्या आणि समाजात आंतरनिर्माण करू नको माझ्याकडे भरपूर आहे सगळ्यात अगोदर जिल्ह्यात मला सगळ्या लोकांनी आणून दिले पण मला कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात जायचं नाही अतिशय वैयक्तिक खाणेरड्या क्लिप माझ्याकडे सुद्धा गेल्या सात आठ वर्षापासून चार पाच वर्षापासून मला लोकांनी दिल्या त्या लोकांची नावं सुद्धा घ्यायचे नाही फक्त बारा बांगरला विचार तू माझ्यासाठी वाट बघत होता का मी तुझ्यासाठी एकमेव हो भेट दहा पंधरा मिनिटाची तिथं मी घेतली तुझ्यासोबत ते मी बारा बांगरने अचानक सांगितलं मी त्याला ज्या दिवाळीच्या काहीतरी पिरियड होता खरासाठी बोलवलं हात तिथून चालला होता ह्याचा फोन आला त्याचा त्याच्या आकाचा त्याच्या त्या खालच्याचा आणि त्यांनी फोन केला हे बसलो तर आम्ही म्हणले होते लगेच गाड्या वळवल्या आणि काय पुढं पुढं केलं आणि काय काय हे केलं आपल्याला मराठा असं करायचं काय काय बोलला आणि इकडं पन्नास टक्क्याच्या आतल्या विरोध करतो आणि ही जी दुतपी भूमिका आहे ना ते अतिशय चुकीचे माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करू नको जर माझ्या तुझ्याकडे तू रेकॉर्ड देतोय ना त्या त्या तिथल्या पालचं त्या सोपेच्या अगोदरचं बिल रेकॉर्ड येत ना प्रत्येक वेळी तू फोन करून दोन चार वेळेस त्याच्यानंतर पण तू फोन केला मी उचलत नव्हतो पण इतके फोन आले तुझे की त्यावेळेस उचलावं लागलं आणि मनोज दादाला दा सांगा बाबा हे मराठा ऋबीशी थांबवा माझं त्यांच्याबद्दल काय नाही तू काय काय बोलला ते माझ्याकडून रेकॉर्ड देत तू तु टाक तुझी ज्यावेळेस हे पडेल त्यावेळेस माझी चांगली आले मी चांगली कारेन तू वाईट टाकली वाईट काले मी सुद्धा सगळ्या गोष्टी तयार आहे माझं तुझं भांडण नव्हतं वैचारिक भांडण होतं आपलं परंतु तू आमच्या खुनापर्यंत गेला मनोज माझ्या खुनापर्यंत गेला तुझे लोक गेले आणि त्याला जर तू ते पाठीशी घालत असतील त्या गोष्टीचा निषेध करणार नसतील तर तुझं आमचं काही संबंध नाही इथून पुढं तू तु तुझ्या पद्धतीने तर आम्ही आमच्या पद्धतीने करून वैचारिक लढा असला पाहिजे परंतु तू आमच्या जीवावर कोणी उठणार असेल तर मग आम्ही सुद्धा जशान तसं उत्तर द्यायला तयार आहे मी सार्वजनिक जीवनात काम करत असताना आम्हाला तू उद्या रस्त्यावर मारशील दोन तीन प्रयोग माझ्यावर झालेत ह्याच्या कार्यकर्त्यांनी केले प्रयत्न केलाय महिला अंगाव घालायच्या गाडीला कट मारायचे माझ्या ऑफिसकडे महिला पाठवायच्या काही लोक गुंड पाठवायचे असे प्रकार झालेत तुझ्या लोकांकडून ठीक आहे त्यात तुझा संबंध नसेल परंतु या गुन्हेगारी लोकांना आवरायचं काम तुझं मित्र मानायचं आणि मित्राच्या माना मित्रा जवळ असं करायचं हे कुठल्या व्याख्यात बसतं हे मला त्यांनी